नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या सतरा निर्णयांबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पूर्वी जमिनीशी संबंधित कागदपत्रांसाठी शेतकरी आणि नागरिकांना सरकारी कार्यालयात अनेक वेळा हेलपाटे मारावे लागत. जिल्हा कार्यालयाच्या रांगेत तासन तास उभं राहणं, वेळ आणि पैसा वाया जाणं ही मोठी दोखीदुखी होती. पण आता ही सगळी गैरसोय संपुष्टात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाने आपले पोर्टल आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज केले असून आता जमिनीशी संबंधित तब्बल सतरा महत्त्वाच्या सेवा एका क्लिकवर उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. या उपक्रमामुळे वेळ आणि पैसा, धन, श्रम सगळ्या गोष्टींची बचत होणार आहे. आता भूमी अभिलेख म्हणजे काय, तर सरळ भाषेत सांगायचं झालं तर भूमी अभिलेख म्हणजे जमिनीची अधिकृत सरकारी नोंद. यात मालकी हक्क, क्षेत्रफळ, वापर, जमिनीवरील पीक, गहाण स्थिती, तसेच कोणताही वाद सुरू आहे का याची माहिती नोंदवलेली असते. जमीन खरेदी विक्री, वारसा नोंदणी किंवा इतर व्यवहार करताना कागदपत्र आवश्यक असतात. तर बघा, डिजिटल युगात बदललेली पद्धत. आता महाराष्ट्र शासनाने भूमी अभिलेख महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या अधिकृत संकेतस्थळावर भूमी अभिलेखाशी संबंधित सर्व महत्त्वाच्या सेवा ऑनलाईन केलेल्या आहेत. त्यामुळे कार्यालयात जाण्याची गरज नाही. सर्व कागदपत्रे, नोंदी तुम्हाला डिजिटल स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. पोर्टलमधील महत्त्वाच्या सतरा सेवा कोणत्या, तर या पोर्टलमध्ये काही सेवांसाठी नाममात्र शुल्क आहे, घरबसल्या तुम्ही मिळवू शकता. त्याच्यामध्ये सातबारा उतारा डिजिटल स्वाक्षरीसह, आठ उतारा डिजिटल स्वरूपात, फेरफार अर्ज आणि स्थिती तपासणी, मालकपत्रक मिळवणे, बदल करणे, ई नकाशा, भूनकाशा पाहण्याची सुविधा, ई चावडी व महसूल भरणा, ई पीक पाहणी, ई मोजणीसाठी अर्ज, अभिलेख पडताळणी, तसेच सर्व प्रलंबित दिवाणी प्रकरणांसाठी ई अभिलेखे, ई कोर्ट माहिती आणि वारसा नोंदणी या सर्व सेवामुळे शेतकऱ्यांना आणि नागरिकांना कागदपत्रे सहज उपलब्ध होणार आहेत. तसेच व्यवहार अधिक पारदर्शक होणार आहेत. भूमी अभिलेख पोर्टलमुळे सरकारी कामकाज जलद, सोपे आणि पारदर्शक झाले आहे. पूर्वी आठवडाभर लागणारं काम आता एका मिनिटात होत आहे. डिजिटल स्वाक्षरी असलेली उतारे, ऑनलाईन फेरफार, नकाशे आणि पीक पाहणी यासारख्या सेवा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत आहेत. म्हणून आपल्या आजूबाजूला जे काही लोक असतील त्यांना जर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कागदांची आवश्यकता असेल किंवा कोणतेही डिजिटल स्वाक्षरीची कागद तुम्हाला काढायला अडचण येत असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.